शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मक्का यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी लावले. त्याचं नियोजन आपण जर व्यवस्थित केलं तर आपण खूप चांगलं अपेक्षित उत्पादन मिळवू शकतो मित्रांनो. त्यामुळे आपण नेमकी काय काय नियोजन करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, फवारणीचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे. तर मक्कामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव गेल्या 3 ते 4 वर्षापासून मोठ्या प्रमाणात होतोय. तर लष्करी अळी जी आहे ती आपण नियंत्रणात कशी आणू शकतो ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, आपल्या इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि आतापर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा, इतर मित्रांना सुद्धा सबस्क्राईब करायला लावा. तर चला मित्रांनो, आता आपण बघूया की लष्करी अळी जी प्रामुख्याने आपल्या पिकावर अटॅक करते तर ती कधी करते आणि आपण केव्हा फवारणी करायला आवश्यक आहे. तर मित्रांनो, पीक जे आहे 20 ते 25 दिवसाचं झाल्यानंतर म्हणजे 2 ते 3 पानं किंवा 4 पानावर आपलं पीक आल्यानंतर आपल्याला अळीचा जो प्रादुर्भाव आहे, लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. पानं खाल्लेले दिसतात, शेंड्यामध्ये अळीचं प्रमाण दिसतं मित्रांनो. तर यावेळेस आपल्याला फवारणी करणं आवश्यक आहे. तर यावेळेस फवारणी करताना आपल्याला हमला 555 म्हणजे क्लोरोप्लस सायपर ज्यामध्ये आहे असं औषध 30 ते 35 मिली तुम्ही प्रतिपंप याचा वापर करू शकता. त्याबरोबर इमामेक्टिन बेन्झोएट हे जे औषध येतं मित्रांनो, तर हे तुम्हाला प्रोक्लेम मिळेल, EM1 मिळेल, अनेक कंपन्यांचे वेगवेगळे ब्रँड आहेत, त्या ब्रँड नेमने आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट मिळेल मित्रांनो. हे साधारण 10 ते 12 ग्रॅम आपल्याला प्रतिपंपसाठी वापरायचं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून जर तुम्ही पहिली फवारणी केली मित्रांनो तर लष्करी अळी जी आहे ती खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला नियंत्रणामध्ये आलेली दिसते आणि आपल्या पिकाची वाढ ही योग्य रीतीने होते, हिरवेगारपणा येतो मित्रांनो. त्यावेळेस दुसरी फवारणी, पहिली फवारणी झाल्यानंतर साधारण 15 दिवसाचा गॅप आपल्याला सोडायचा आहे, म्हणजे 35 ते 40 दिवसांनी आपल्याला दुसरी फवारणी एक चांगली घेणं आवश्यक आहे. ह्या जर 2 फवारण्या घेतल्या तर लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो राहणारच नाही मित्रांनो आणि आपलं पीक जे आहे खूप चांगलं उत्पादन आपल्याला देऊ शकेल. तर त्यावेळेस दुसऱ्या फवारणीला आपल्याला कोणतं घ्यायचं आहे, तर दुसऱ्या फवारणीला मित्रांनो आपण कोराझन वापरू शकतो. कोराझन हे 6 ml प्रतिपंप आहे, त्याचा वापर करू शकतो. सिंजेंटाचा अँप्लिगो वापर करू शकतो, याचा 10 मिली प्रमाणे वापर करू शकतो प्रतिपंप. त्यानंतर वायगो आहे बायर कंपनीचं, याचा सुद्धा वापर मित्रांनो तुम्ही 10 मिली प्रतिपंप करू शकता. डेलिगेट आहे की ज्याचा 1 ml प्रति लिटर म्हणजे साधारण 15 लिटरचा पंप असेल तर 15 ml वापरा, 20 लिटरचा पंप असेल तर 20 ml वापरा. याप्रमाणे मित्रांनो आपण सेकंड म्हणजे दुसरा स्प्रे जर केला तर तुम्हाला लष्करी अळीचा जो झालेला प्रादुर्भाव आहे तो पूर्णपणे नियंत्रणात आणि जास्तीत जास्त दिवस म्हणजे हे जे नंतरचे तुम्हाला दुसऱ्या फवारणीचे जे अळीनाशक सांगितले हे जवळजवळ 25 ते 30 दिवसापर्यंत काम करतात. लष्करी अळी जी आहे ते आपल्या पिकावर येऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे ह्या 2 फवारण्या जर घेतल्या तर जो होणारा प्रादुर्भाव, होणारं नुकसान आपलं मक्का पिकातलं आहे ते आपण वाचवू शकतो आणि आपल्याला जे उत्पादन अपेक्षित आहे ते उत्पादन आपण चांगलं मिळवू शकतो. अधिक माहिती जर तुम्हाला आवश्यक असेल मका या पिकाविषयी तर कमेंट नक्की करा मित्रांनो. हा व्हिडिओ लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा मित्रांनो आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.